श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहावी, माता लक्ष्मीचं आपल्या घरामध्ये कायम वास्तव्य राहावं यासाठी धनलक्ष्मी कुंचन सेवा कशी करावी, घरच्या घरी धनलक्ष्मी कुंचन कसा तयार करावा, त्या साहित्याचं काय करावं याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर सर्वात अगोदर ही जी सेवा आहे ही साऊथ इंडियामध्ये खूप प्रचलित आहे. पूर्वीपासून ही जी सेवा आहे ती केली जाते आणि माझी स्वतःची आत्या जी आहे, माझी सख्खी आत्या साऊथ इंडियामध्ये आहे. तिचं लग्न तिकडे, म्हणजे त्यांचे मिस्टर वगैरे तिकडे राहतात, पूर्ण त्यांचं खानदान वगैरे जे म्हणू शकतो ते, तर अगदी मूळ पद्धतीने जे प्रॉपर साऊथ इंडियन लोक आहेत ते कशा पद्धतीने करतात हेही मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी ही सर्वात महत्त्वाची माहिती की आपल्या इकडे ही सेवा जी आहे ती आत्ता समजली आहे किंवा ही आली आहे, त्याच्यामुळे आपल्याला वाटत आहे की हे काहीतरी नवीन आहे, नवीन सेवा आहे, कर्जमुक्तीसाठी, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी सर्वात प्रभावशाली सेवा आहे. तर असं काही नाहीये, ही पूर्वीपासून चालत आलेली साऊथ इंडियामधली ही सेवा आहे. आपल्या इकडे या सेवेला धनलक्ष्मी कुंचन सेवा म्हणतायत, पण साऊथ इंडियामध्ये या सेवेला धनलक्ष्मी कुंचम कुंचम सेवा असं म्हटलं जातं किंवा धनलक्ष्मी कुबेर कुंचम असं म्हटलं जातं. तर आज सकाळी मला एक कमेंट आली होती, का दादांची होती का ताईंची होती मला आठवत नाही, पण ताई घरच्या घरी कसा तयार करावा धनलक्ष्मी कुंचम भरावा हे मला सांगा. मग त्यानंतर मी माझ्या मामींशी माझं बोलणं झालं, कारण माझा मामा जो आहे तो सी ई ओ आहे आणि आज इंडियामध्ये त्याची जी कंपनी आहे ते पूर्ण इंडियाचं जे आहे कंपनी माझा मामा बघतो. त्याच्यानंतर दुबईमध्ये त्यांचे कंपनीचे ओनर आहेत, तिकडे एक आहे. आणि हे तर जेव्हा माझ्या मामा मामाचं लग्न झालं तेव्हा त्यांची सुरुवात जी आहे तर मामीला म्हटलं की म्हणजे तीन हजारापासून सगळ्यात अगोदर माझ्या मामाला तीन हजार पगार होती आणि आता म्हणजे तुम्ही विचारू नये मी सांगू नये, याच्यावरूनच तुम्ही ओळखू शकता. तर मी मामीला म्हटलं की मामी तीन हजारापासून सुरुवात केली होती, आज एवढं सगळं आहे. म्हणजे माझ्या मामाचा मुलगा सुद्धा यू एस ए मध्ये तिकडे मॅनेजर आहे अमेझॉनमध्ये, तो सुद्धा करोडोमध्ये कमवतो. म्हटलं मामी एवढं सगळं आहे, मग कधी ही कुंचम सेवा हे ते तुम्ही कधी केलं का हो? म्हटलं की आपली आर्थिक परिस्थिती सुधारावी, माता लक्ष्मीची कृपा व्हावी. तर माझ्या मामींनी मला सांगितलं की प्रांजली असं काहीही नाही, आम्ही आमची नीतिमत्ता चांगली ठेवली. मी आता माझी जी आईची आई आहे आणि आईचे वडील आहेत, तर माझे जे आजी आजोबा आहेत तर त्यांना म्हटल्या त्या काका काकी म्हणतात, म्हणजे सासू सासऱ्यांना, माझ्या आजी आजोबांना. तर काका काकींना व्यवस्थित सांभाळलं, त्यांचं मन कधी दुखावलं नाही आणि त्याचबरोबर आपलं जे काम आहे मामानी ते प्रामाणिकपणे केलं आणि कधीही कोणाचा पैसा खाल्ला नाही.
जिथे कुठे एक रुपया खर्चला तर तिथे कंपनीला फक्त एकच रुपया लागला लावला आणि एकच रुपया कंपनीकडून घेतला. पण कधीही जिथे एक रुपया लागला आणि तिथे दोन रुपये लावले किंवा तिथे सव्वा रुपया लावलं, असं कधीच मामानी केलं नाही. आणि म्हणून आज हे जे ऐश्वर आहे ते आहे. आणि तुम्ही बघताय की आता मला तीन मावशा आहेत, म्हणजे खूप मोठं आमचं हे आहे. तर सगळ्यांना व्यवस्थित त्यांच्या त्यांच्या ह्याने विचारणं याच्यातच खरी संपत्ती आहे आणि यामुळेच आमची भरभराट होत गेली. आणि त्याचबरोबर कुलदेवीची जी सेवा आहे, वर्षानुवर्ष जो घरामध्ये होणारा कुलाचार कुलधर्म आहे, या गोष्टी प्रांजली मी व्यवस्थित केल्या. आणि मी एकच गोष्ट करते की जे आपले सणवार आहेत, ज्या काही आपल्या गोष्टी आहेत त्या व्यवस्थित त्या त्या ह्याला करायच्या आणि त्याच्यामुळे ही जी ग्रोथ आहे ना ती होत गेलेली आहे. नंतर माझ्या जावेशी सुद्धा असं कधी बोलणं झालं ना तर आता मला म्हणजे हे नाही, पण आता जे काही लखपती करोडपती आमची फॅक्टरी हॉस्पिटल जे जे काही आहे, तर म्हटलं मी माझ्या जावेला भाभी म्हणते, तर भाभी आपण म्हणजे एवढं सगळं आपलं आहे याच्यासाठी म्हणजे आपण जे एक खालून वरती आलोय तर मग कधी काही हे वगैरे केलं का? तर माझ्या भाभींचं सुद्धा एकच उत्तर आलं की प्रांजली नीतिमत्ता चांगली ठेवली, कधी कोणाला फसवलं नाही आणि प्रामाणिकपणे आपण आपलं काम करत राहिलो. लोकांनी जे काही आपल्यासोबत वाईट बोललं किंवा आपल्यासोबत वाईट केलं असेल ते निग्लेक्ट करत राहिलो आणि आपलं काम करत पुढे चालत राहिलो आणि आज आपण इथे आहोत. तर हे सांगायचं तर तुम्ही, कारण बऱ्याच जणांचं ना ते मध्ये मध्ये एक लाट आल्यासारखं बघा, फॅड आल्यासारखं आलं होतं मध्यंतरी की उंबरठ्याला चांदीची पावलं लावायची, चांदीची स्वस्तिक लावायची, सागाचा उंबरठा लावायचा, लाकडाचा उंबरठा असावा, ग्रेनाइटचा उंबरठा नसू नये, म्हणजे मध्ये आणि सगळ्यांनी ह्या गोष्टी केल्या. मी आजही तुम्हाला सांगते की माझा जो उंबरठा आहे मुख्य प्रवेशद्वाराचा तो ग्रेनाइटचा आहे आणि माझ्या मुख्य प्रवेशद्वाराला आजही चांदीची पावलं नाहीयेत ना चांदीचं स्वस्तिक नाहीये. माझ्या मुख्य प्रवेशद्वारावर हळदीचं स्वस्तिक काढलेलं आहे, साधं सिंपल, आणि मी उंबरठ्यावर माझ्या रांगोळीने स्वस्तिक आणि हळदीने स्वस्तिक काढते. आणि जे पौर्णिमा, शुक्रवार, मंगळवार, सणवार जे असेल शुभ दिवस, त्या दिवशी हळदीचं लेपन करते. पण माता लक्ष्मी माझ्या घरामध्ये स्थिर आहे. जेही काही आम्ही काम करतो, ज्या काही गोष्टी करतो, तर आमच्यावर माता लक्ष्मीची कृपा आहे, पैसा येतो आणि तो स्थिर सुद्धा राहतो. मला सांगण्याचा उद्देश हा आहे की तुम्ही ही धनलक्ष्मी कुंचन सेवा, हे धनलक्ष्मी कुंचन तुम्ही महागडं कुठून घेतलं आणि त्याची सेवा केली म्हणजे तुम्ही रात्रीतून श्रीमंत होणार, तुमची कर्जमुक्ती होणार किंवा हे होणार, असं अजिबात नाहीये. ही जी गोष्ट आहे ना ती डोक्यातून काढून टाका की त्याला दोन दिवसात अनुभव आला, त्याला महिनाभरात अनुभव आला, त्याला हे आला. जी व्यक्ती, जे लोक धनलक्ष्मी कुंचन विकतायत तर त्यांनी अगोदर कधीपासून धनलक्ष्मी कुंचन सेवा केली होती का? डायरेक्ट महाराष्ट्रामध्ये ते फॅड आलं, ते विकायला लागले आणि सेवा सांगायला लागले. स्वतःनी आपण तरी केली का? हा, आता आलं आहे म्हणून आता सगळेजण करत आहोत. पण कुठेतरी ही विचार करण्याची गोष्ट आहे की असं नाही. आता तुम्ही धनलक्ष्मी कुंचन नाही जरी घेतलं तर घरच्या घरी कसं बनवायचं हेही सांगते, आणि ते बनवण्याच्या पूर्वी सुद्धा मी तुम्हाला सांगते, तुम्हाला तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहावी, अखंड लक्ष्मी प्राप्ती व्हावी, कर्जमुक्ती व्हावी असं वाटत असेल ना तर दररोज संध्याकाळी जी दिवे लागण्याची वेळ असते त्यावेळेला देवासमोर दिवा लावा, साधा एक तुपाचा दिवा लावा आणि माता लक्ष्मीची मूर्ती असेल, तुमचं जे श्रीयंत्र असेल त्याच्यावर दररोज कुंकुमार्चन करा. कमीत कमी एकवीस वेळा, एकावन्न वेळा, एकशे आठ वेळा माता लक्ष्मीचा मंत्र म्हणा आणि त्याच्यावर कुंकुमार्चन तुम्ही म्हणा. आणि त्यानंतर सोळा वेळा श्री सुक्तम व एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्र तुम्ही संकल्पयुक्त सेवा करा. किंवा तुम्ही अशीच जरी सेवा केली की माझ्या भरा घरामध्ये भरभराट व्हावी, माता लक्ष्मी तुझी आमच्यावर कृपा व्हावी, तर मी तुम्हाला सांगते की हे धनलक्ष्मी कुंचन किंवा अजून कुंचन याच्यापेक्षा जास्त म्हणजे तू तुम्हाला माता लक्ष्मीकडे काय मागावं हा प्रश्न पडेल. म्हणजे इथे धनलक्ष्मी कुंचन सेवेमध्ये महत्वाचं काय आहे माहिती का? हे कुंचन आणून त्याची सेवा केलं हे महत्वाचं नाहीये. ह्या धनलक्ष्मी कुंचनमध्ये ज्या वस्तू आहेत त्या माता लक्ष्मीच्या प्रिय आहेत, त्या वस्तू माता लक्ष्मीला आकर्षित करणाऱ्या आहेत. आणि त्या ज्या वस्तू आहेत तुमच्या घराच्या आजूबाजूला कोणत्याही पूजा साहित्याच्या दुकानामध्ये तुम्हाला अगदी स्वस्तात मिळतील. जो ग्लास आहे, दोन जो धनलक्ष्मी कुंचनसाठी जो ग्लास एवढ्या महागड्या आपण आणतो तो चांदीचा किंवा तांब्याचा आपण घेऊ शकतो किंवा बऱ्याच वेळेला पितळेचा सुद्धा. तर त्याच्यावर काय असतं की समोर जे तिरुपती बालाजी आहेत, विष्णू भगवान आहेत, तर त्यांचा टिळक आहे, टीका आहे, तिरुपती बालाजीचा आहे तो तो टीका प्रिंटेड आहे. त्याच्यानंतर शंख प्रिंटेड आहे आणि त्याच्यानंतर सुदर्शन चक्र जे आहे ते प्रिंटेड आहे. पण तो जो काय आहे तो ग्लास आहे आणि त्याच्यावर ह्या प्रिंट आहेत. का प्रिंट आहेत की हे शुभ मानलं जातं. आपण ह्या ज्या गोष्टी आहेत त्या धनप्राप्तीसाठी, कारण माता लक्ष्मी ही चंचल आहे, ती आज आहे तर उद्या नाहीये. मग माता लक्ष्मी स्थिर कुठे राहते? जिथे भगवान श्रीहरी श्री विष्णूंचा वास आहे, जिथे भगवान श्रीहरी श्री विष्णूंची सेवा केली जाते तिथे माता लक्ष्मी स्थिर राहते. आणि मग हे जे चिन्ह आहे त्या ग्लासवर, याच्या मागचा उद्देश, आपला भाव काय आहे की ही भगवान विष्णूंची चिन्ह आहेत, त्यांच्याशी निगडीत चिन्ह आहेत. म्हणजे काय की ही सेवा केल्यानंतर त्या चिन्हांच्या ग्लासमध्ये जेव्हा आपण माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तू भरतो तेव्हा आपला भाव काय आहे की भगवान विष्णू आणि त्याच्यामध्ये माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तू म्हणजे ही धनलक्ष्मी कुंचन सेवा, म्हणजे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहील. पण मग तोच ग्लास असावा का? आपण घरच्या घरी तयार करू शकत नाही का? बघा, ज्यांची परिस्थिती आहे, ज्यांच्याकडे पैसे आहेत, ज्यांना काहीही प्रॉब्लेम नाही, त्या सर्वांनी तुम्ही विकत घेऊ शकता आणि जी काही सेवा बघा यूट्यूबवर वगैरे व्हिडिओ आहेत त्या पद्धतीने तुम्ही करू शकता, काही हरकत नाही, तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. पण मी हे कशासाठी सांगते की जे माझे ताई दादा आहेत, मग दुसऱ्यांचं बघून त्यांना वाटतं की हो मला सुद्धा हे घ्यायचं आहे, पण मी एवढे पैसे पे नाही करू शकत, हे खूप महाग आहे. तर माझ्यासारख्या मध्यमवर्गीय माझ्या ताई व जे दादा आहेत की ज्यांना मनापासून ही सेवा करण्याची इच्छा आहे पण एवढे पैसे याच्यात इन्व्हेस्ट करू शकत नाहीत ते बिचारे, तर तुमच्यासाठी घरच्या घरी आपण कसा हा धनलक्ष्मी कुंचन बनवावा हे बघूया. आता धनलक्ष्मी कुंचन जर तुम्हाला असं घ्यायचं असेल, समजा कोणाकडून खूप महाग वगैरे वाटलं तर तुम्ही आजकाल सोन्या चांदीच्या दुकानात गेले ना, तिथे तुम्ही म्हटलं तर तिथे सुद्धा तुम्हाला हे तीन प्रिंट असलेला ग्लास मिळून जातो. किंवा तुम्ही तांब्याच्या आपल्या भांड्याच्या वगैरे दुकानामध्ये सुद्धा तांब्याचे वगैरे आजकाल मिळू लागलेले आहेत, तिथून तुम्ही हा आणू शकता. पण हे शक्य नाहीये तर काय करायचं, जिथे पूजा साहित्य मिळतं किंवा जिथे कुंभार आहेत त्यांच्याकडून छोटासा गडू आणायचा, ज्याला सुगडं म्हटलं जातं, खूप छोटाही नाही खूप मोठाही नाही, तो आणायचा. किंवा तेही नसेल तर एक आपल्या घरामध्ये न वापरलेला न उष्टा केलेला एखादा ग्लास असेल स्टीलचा, तुम्ही तो घेतला तरी चालतो, किंवा एखादा साधा तांब्याचा जो पेला असतो किंवा तांब्याचा जो ग्लास असतो तो तुम्ही आणला तरीही चालेल. आता मी तुम्हाला एवढे ऑप्शन सांगितले, याच्यापैकी जो तुम्हाला परवडेल किंवा योग्य वाटेल किंवा उपलब्ध होऊ शकेल ते तुम्ही घेऊ शकता. आता मातीचा जर गडू आपण आणला, सुगडा आपण आणलं, तर त्याला काय करायचं, ज्या ज्या दिवशी आपण ही सेवा करणार आहोत, ही धनलक्ष्मी कुंचन सेवा साऊथ इंडियामध्ये कोणत्या कोणत्या दिवशी केली जाते, शुक्रवार जी अष्टमी असते तर अष्टमी तिथीला आणि त्याचबरोबर पौर्णिमेला, या पद्धतीने तर हे करायचं आहे. किंवा कोणत्याही एका ह्याला तुम्ही केलं तरी चालतं. मग त्या दिवशी काय करायचं की जो मातीचा गडू आहे त्याला तुम्ही हळद लावून घ्यायची, सकाळी सकाळी लावून घ्यायची आणि वाळवायला म्हणजे सुकायला थोडंसं ठेवायचं, आणि तो सुकल्यानंतर ही धनलक्ष्मी कुंचमची जी सेवा आहे ती तुम्हाला करायची आहे. आता याच्यासाठी आणि जे बाकीचा आपला तांब्याचा ग्लास असेल किंवा चांदीचा ग्लास किंवा पेला जो जो काही असेल जो तुम्ही भांड्याच्या दुकानातून वगैरे आणलेला आहे तर तो स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्याला पाच जे टिके आहेत, जे आपण गंधाची बोटं जे आहेत, कुंकवाची बोटं लावून घेतो, तर तशी बोटं जी आहेत ती आपल्याला लावून घ्यायची आहेत. हळद कुंकू दोन्हीची बोटं जी आहेत ती लावून घ्यायची आहेत. आणि देवघरासमोर बसायचं, देवासमोर दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, एक तुपाचं निरांजन आवर्जून लावायचं, कारण आपण हे धनसंपन्नतेसाठी माता लक्ष्मीसाठी ही सेवा करतोय, तर तुपाचा दिवा जो आहे तो आवर्जून लावायचा. त्याचबरोबर गुलाबाच्या फ्रेग्रन्सचं धूप, अगरबत्ती हे असेल तर ते सुद्धा आपण लावू शकतो. आणि हा जो कुंचम आहे तो आपण घ्यायचा आहे, आपल्या समोर ठेवायचा. एक छोटीशी तांब्याची प्लेट, तो ग्लास घेताना ग्लास ज्या छोट्याशा एखादा प्लेटमध्ये वगैरे बसेल तर अशी छोटीशी प्लेट सुद्धा घ्यायची. आजकाल बघा आपण देवघरामध्ये कप, कवड्या, पैसे ठेवण्यासाठी जी प्लेट वापरतो ना, तशी एक प्लेट सुद्धा आपल्याला घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये सुरुवातीला काही सिक्के, जे काही कॉइन्स आहेत, एक रुपये दोन रुपये, ते कॉइन्स ठेवायचे आहेत. आता इथे प्रश्न येईल की ताई किती ठेवायचे, तुमच्याकडे एकवीस असतील तर एकवीस ठेवू शकता किंवा अकरा असतील तर अकरा तुम्ही ठेवू शकता. काही काही कॉइन्स ठेवायचे आणि त्याच्यावर हा जो ग्लास आहे, आपलं धनलक्ष्मी कुंचम जो आहे तो ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये सुरुवातीला हळद कुंकू टाकायचं, त्यानंतर थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत, थोडेसे तांदूळ टाकायचे आणि हे अखंड तांदूळ असावेत. त्यानंतर परत त्याच्यावर थोडंसं हळदी कुंकू टाकायचं आणि ज्या माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तू आहेत की ज्या माता लक्ष्मीला आकर्षित करणाऱ्या वस्तू आहेत, ज्या तुम्हाला इझिली पूजा साहित्याच्या दुकानात मिळून जातील, त्या म्हणजे आपल्याला लागणार आहेत. तुम्ही पाच कमळगट्ट्याचे बीज घ्यायचे आहेत, त्याच्याच बरोबर पाच किंवा सात तुम्हाला पिवळ्या कवड्या घ्यायच्या आहेत, ज्याला लक्ष्मी कवड्या सुद्धा म्हटलं जातं. धनप्राप्तीसाठी पिवळ्या कवड्या वापरल्या जातात. त्याचबरोबर तुम्हाला पाच किंवा सात गोमती चक्र घ्यायचे आहेत. त्याचबरोबर तुम्हाला लाल गुंजा ज्या असतात त्या सुद्धा धनप्राप्तीसाठी अतिशय प्रभावशाली मानल्या जातात, तर लाल गुंजा घ्यायच्या आहेत. एक मोती तुम्हाला घ्यायचा आहे. मोती तुम्हाला पूजा साहित्याच्या दुकानात तुम्ही विचारून बघा, तिथे मिळाला तर ठीकच आहे, किंवा तुम्ही सोन्या चांदीच्या दुकानामध्ये घेऊ शकता. मोती तुम्हाला अगदी व्यवस्थित ओरिजिनल मिळून जाईल. त्याचबरोबर एक आपल्याला हळकुंड लागणार आहे. मी तुम्हाला आता फक्त वस्तू सांगते, टाकायचं आपण तांदूळ आणि तांदूळाच्या वर हळदी कुंकू टाकून घेतलेले आहे, त्याच्यानंतर भरत नाही, त्याच्यानंतर हे मी साहित्य सांगत आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर एखादा चांदीचा कॉइन असेल, चांदीचा सिक्का असेल तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. आणि आपल्या इकडे पंचरत्न टाकली जातात, पण साऊथ इंडिया मध्ये किंवा माझ्या आत्याकडे वगैरे पंचरत्न नाही, मोती जो आहे तो टाकला जातो. तर तुम्हाला पंचरत्न हवी असतील तर तुम्ही पंचरत्न घेऊ शकता. पण बाकी ज्या मी वस्तू सांगितल्या त्या माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तू आहेत. अगदी तुम्ही दोन लवंगा घेऊ शकता, हिरवी इलायची घेऊ शकता, ही सुद्धा माता लक्ष्मीला प्रिय आहे. आता आपण खाली हळद कुंकू टाकलं, त्याच्यावर थोडेसे तांदूळ टाकले, त्याच्यावर हळद कुंकू टाकलं, त्यानंतर आपल्याला त्या कवड्या टाकायच्या आहेत, गोमती चक्र टाकायचे आहेत, लाल गुंजा ज्या काही आहेत त्या आपल्याला टाकायच्या आहेत आणि त्याचबरोबर कमळगट्ट्याचे जे बी आहेत ते आपल्याला टाकायचे आहेत. आता तुम्ही हे सगळं टाकू शकता आणि त्याच्यावर परत तांदूळ भरू शकता किंवा तुम्ही कवड्या गोमती चक्र टाकले, परत त्याच्यावर थोडेसे तांदूळ तांदूळ टाका, परत त्याच्यावर थोडंसं हळद कुंकू टाका, नंतर त्याच्यावर तुम्ही कमळगट्ट्याचे बीज, लाल गुंजा टाका, परत त्याच्यावर हळ सॉरी तांदूळ टाका, त्याच्यावर हळद कुंकू अर्पण करा. या पद्धतीने तुम्ही हे करू शकता. किंवा तुम्ही एक लेअर तांदळाचा टाकला, त्याच्यानंतर या वस्तू टाकल्या, त्याच्यानंतर परत तांदळाचा लेअर टाकला आणि सगळ्यात वरी समजा ग्लास भरेपर्यंत तांदूळ आले, नंतर त्याच्यावर परत एकदा हळद कुंकू अर्पण करायचा. तुमच्याकडे चांदीचा सिक्का कॉईन असेल तर तो ठेवायचा, तो नसेल तर तुमच्याकडे जे आपला पैसा पाच रुपयाचा दहा रुपयाचा रुपयाचा सिक्का असेल तो ठेवायचा आणि जे हळकुंड आहे ते आपल्याला त्यावर जे आहे ते ठेवायचं आहे. किंवा तुम्ही हळकुंड मध्ये टाकलं तरीही चालेल, काही हरकत नाही. चांदीचा कॉईन का ठेवायचा आहे, कारण माता लक्ष्मीला चांदी प्रिय आहे. तुम्हाला चांदीचा कॉईन घेणं शक्य नसेल तर छोटे छोटे फुलं मिळतात, कमळाचं फुल वगैरे सोन्या चांदीच्या दुकानामध्ये, ते तुम्ही वरती ठेवू शकता आणि हळकुंड ठेवू शकता किंवा फक्त फुल ठेवू शकता. साधं सोपं एवढं शक्य नाही, एक रुपयाचं नाणं ठेवा आणि वरती हळकुंड ठेवा. आणि ही सेवा करत असताना आपल्याला तुम्ही माता लक्ष्मीचा जो कोणता मंत्र तुम्हाला येत असेल तो मंत्र तुम्ही म्हणू शकता. पण ही सेवा करत असताना तुम्ही श्री सुक्तमचं पठण केलं आणि हा कुंचम भरून झाल्यानंतर तुम्ही सोळा वेळा श्री सुक्तम आणि एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण केलं किंवा सोळा वेळा श्री सुक्तम आणि एक वेळा विष्णू सहस्त्रनामचं पठण केलं, तुमची जी काही इच्छा असेल, मनोकामना असेल ती माता लक्ष्मीला तुम्ही बोलून दाखवली तर अतिशय सुरेख. कारण याच्यामध्ये ज्या वस्तू आहेत त्या माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तू आहेत, पण फक्त कुंचम भरला आणि काम झालं म्हणजे याचे आपल्याला अनुभव येणार असं आहे का? अजिबात नाही. प्रत्येक गोष्ट जी असते ती सेवेवर असते. इथे स्तोत्र मंत्र याला खूप जास्त महत्व आहे. खरं गोष्ट काय काम करत आहे की सोळा वेळा श्री सुक्तम किंवा माता लक्ष्मीचा मंत्र, नुसत्या तुम्ही माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तू ठेवल्या पण त्या अभिमंत्रितच झाल्या नाही, त्या सिद्धच झाल्या नाही स्तोत्र मंत्रांनी, तर त्या तुमच्यासाठी काम कशा करतील? त्याच्यामुळे सेवा मंत्र स्तोत्र महत्वाचं आहे. सोळा वेळा श्री सुक्तम आणि व्यंकटेश स्तोत्र किंवा विष्णू सहस्त्रनाम ही सेवा तुम्हाला करायची आहे. ही झाली आपली सेवा. दुसऱ्या दिवशी याची उत्तर पूजा कशी करायची? हळद कुंकू अर्पण करायचं, दूध साखरेचा नैवेद्य वगैरे, आणि हो कुंचम सेवा केल्यानंतर खिरीचा नैवेद्य सुद्धा माता लक्ष्मीला आपल्याला अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर तो घरातील सर्वांनी खायचा आहे.
दुसऱ्या दिवशी हळद कुंकू अर्पण करायचं, दूध साखर किंवा काहीतरी गोड करा, त्याचा नैवेद्य दाखवा. त्यानंतर हा कुंचम जो आहे तो आपण जागेवरून उचलू शकतो. याच्यातल्या ज्या वस्तू आहेत त्या सगळ्या काढून घ्यायच्या, एखाद्या वाटीमध्ये एखाद्या डबीमध्ये ठेवायच्या, त्या तुमच्या देवघराच्या आसपास किंवा तिजोरीमध्ये तुम्ही ठेवू शकता. प्रत्येक वेळी तुम्ही शुक्रवार, अष्टमी, पौर्णिमा हा कुंचम भरताना तुम्ही त्याच वस्तू वापरायच्या आहेत, नवीन वस्तू वापरायच्या नाहीयेत. आणि हे जे तांदूळ आहेत हे तांदूळ तुम्हाला हवं असेल तर थोडं आपण पक्ष्यांना टाकू शकतो आणि जे बाकीचे तांदूळ आहेत त्याची खीर बनवून आपण घरामध्ये खाऊ शकतो किंवा जे आपले साठवणीतले तांदूळ असतील त्याच्यामध्ये आपण माता लक्ष्मीचा आशीर्वाद बरकत व्हावी म्हणून त्याच्यामध्ये टाकू शकतो. तर या पद्धतीने ही कुंचम सेवा करायची आहे. घरच्या घरी आपण असा धनलक्ष्मी कुंचम तयार करू शकतो आणि दुसऱ्या दिवशी याची उत्तर पूजा करू शकतो. कोणताही उपवास वगैरे ज्या दिवशी आपण कुंचम सेवा करतो त्या दिवशी करायचा नसतो आणि संकल्प वगैरे काही नाही. तुम्ही प्रत्येक शुक्रवार, पौर्णिमा किंवा अष्टमीला हा कुंचम जो आहे तो भरू शकता. पण मी अजूनही सांगेल की सेवा महत्वाची आहे. श्री सुक्तम आणि विष्णू सहस्त्रनाम किंवा व्यंकटेश स्तोत्र याला खूप जास्त महत्व आहे. आणि एवढं तुम्हाला करायचं नसेल तर मी सांगितल्याप्रमाणे दररोज तुपाचा दिवा लावा, श्री सुक्तम सोळा वेळा, एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणा. बघा तुमची कर्जमुक्ती असू द्या, काय काय तुमचे सगळे प्रश्न जे आहेत ना ते हळूहळू सुटू लागतील. श्री स्वामी समर्थ.